नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. स्टोरी सुरू करण्याआधी आपण आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि सरकटा सेनापतीचा मागचा भाग पाहिला नसेल तर अवश्य बघा. बराच वेळ झाला तरी एल्डन अजून आला नाही. यामुळे अखिलेश, रोशन आणि प्रकाश यांना काळजी वाटू लागली. यामुळे अखिलेश दूरपर्यंत अंधारात टॉर्चचा प्रकाश मारून एल्डन आसपास आहे का नाही याचा अंदाज घेऊ लागला. पण बऱ्याच वेळ निरीक्षण करून झाल्यावरही त्याला तिथे काही दिसलं नाही. यामुळे काळजीने अखिलेश रोशन आणि प्रकाश यांना बोलला, यार, हा एल्डन अजून कुठे राहिला? इतका वेळ झाला तरी अजून आला नाही. मला वाटतं आपल्याला जाऊन पाहावंच लागणार. अखिलेशच्या बोलण्याला होकारार्थी मान डोलवत रोशन आणि प्रकाश या दोघांनीही समर्थन दर्शवलं. मनात उठलेल्या विचारांच्या गोंधळाला सावरत प्रकाश बोलला, कदाचित तो चक्कर येऊन तर पडला नसेल ना, किंवा त्याच्यासोबत काही वाईट तर झालं नसेल ना? आपल्याला त्याला जाऊन लवकरच शोधावं लागेल. यानंतर अखिलेशने रोशनला गाडीतच थांबायला सांगितलं व स्वतःसोबत प्रकाशला घेऊन टॉर्चच्या उजेडात जंगलातून वाट काढत तो पुढे जाऊ लागला. रोशन आपल्यापासून लांब जाणाऱ्या त्या दोघांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे त्या आकृत्या गायब होईपर्यंत पाहत राहिला. चहूकडे घनदाट अंधार होता. थंड हवेची झुळूक वाहत होती. जंगलात विविध पशुपक्ष्यांचे आवाज जंगलाच्या वातावरणात गूढ रहस्य निर्माण करत होते. अशा भयानक वातावरणात जंगलात मध्यभागी उभ्या असलेल्या गाडीत रोशन एकटाच बसला होता. इतक्यात रोशनची नजर गाडीच्या फ्रंट आरशावर स्थिर झाली. त्याला गाडीच्या पाठीमागच्या झाडीत एक मानवी आकृती गाडीकडे पाठ करून बसलेली दिसली. रोशनने मागे वळत त्याच्या दिशेने टॉर्च मारला आणि तो व्यक्ती कोण आहे हे लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न केला. नीट निरीक्षण केल्यावर त्याला ती व्यक्ती दुसरं तिसरं कोणीही नसून एल्डनच असल्याचं कळलं. यामुळे गाडीचा दार उघडत रोशन टॉर्च घेऊन पाठमोऱ्या उभ्या असलेल्या एल्डनजवळ जाऊ लागला. रोशन जसा एल्डनच्या जवळ जात होता तसा तसा त्याला त्याच्या हुंदके देऊन रडण्याचा आवाज येऊ लागला.
एल्डनला काय झालं? हा इथे एकटा बसून असा का रडत आहे? असा प्रश्न त्याच्या मनात उपस्थित झाला. यामुळे तो वेगात पावले टाकत एल्डनजवळ पोचला आणि त्याने एल्डनच्या खांद्यावर हात ठेवत आवाज दिला, एल्डन, तू इथे काय करतोयस? रोशनने जसं एल्डनच्या खांद्यावर हात ठेवला तसं एल्डनने रोशनकडे वळून पाहिलं. एल्डनने रोशनकडे वळून पाहिल्यावर एल्डनचा चेहरा पाहताच रोशनला धडकी भरली आणि रोशन जोरात किंचाळला, कारण बिभत्स आवाजात रडणाऱ्या रोशनच्या डोळ्यातून रक्ताचे अश्रू वाहत होते. आणि हा भयानक प्रकार कमी होता की काय की दुसऱ्या क्षणी पापणी लवते न लवते इतक्यात रोशनचा मुंडकं धडावरून घरंगळत खाली कोसळलं आणि जमिनीवर कोसळताच ते मुंडकं भयानक स्वरात रडत रोशनला बोललं,
रोशन, तुम्ही तिघेही लवकरात लवकर जंगलाची सीमा ओलांडून निघून जा, नाहीतर तो Sarkata Senapati तुम्हालाही नाही सोडणार.
असं बोलून झाल्यावर एल्डन भयानक स्वरात रडू लागला. आपल्या डोळ्यासमोर जी भयानक घटना त्याने पाहिली ती पाहिल्यावर रोशनला मानसिक धक्का बसला. रोशनने स्वतःला त्या धक्क्यातून सावरले आणि तो पळत गाडीकडे जाऊ लागला. गाडीच्या दिशेने वेगात जात असतानाच अचानक रोशनच्या डाव्या पायाला काहीतरी घट्ट आवळलं गेलं आणि यामुळे रोशनचा तोल गेला. रोशनच्या पायाला मजबूत दोरीचा फास आवळला गेला होता, ज्यामुळे रोशन एका झाडावर डोकं खाली आणि पायवर अशा अवस्थेत उलटा लटकला गेला. या घटनेमुळे घाबरलेला रोशन जोरजोरात ओरडू लागला आणि अखिलेश व प्रकाश यांना मदतीला बोलावण्यासाठी आवाज देऊ लागला. पण अखिलेश आणि प्रकाश हे त्याच्यापासून खूप दूर असल्यामुळे त्या दोघांनाही रोशनसोबत काय घडत आहे याची साधी कल्पनाही नव्हती. इतक्यात त्याला त्याच्या आसपास अनेक लोकांच्या विभत्स रडण्याचा आवाज येऊ लागला आणि काही क्षणात झाडाच्या सर्व फांद्यांवर कापलेले शेकडो मुंडके एकाएकी प्रगट झाले. संपूर्ण वातावरणात भयावह किंकाळ्या आणि रडण्याचे भयानक आवाज घुमत होते.
ज्यामुळे वातावरण भयानक बनलं होतं. या सर्व भयानक दृश्यामुळे भेदरलेल्या रोशनला थंड वातावरणातही घाम फुटला आणि रोशनचा गळा भीतीने पूर्णपणे सुकला होता. पायाला आवळल्या गेलेल्या जाडदोरीच्या फास्यामुळे झाडावर उलटा लटकणाऱ्या रोशनला हातबल झाल्यासारखं वाटत होतं. आणि इतक्यात त्याच्या कानावर घोड्याचा टापाचा आवाज पडला, जो त्याच्या दिशेने येत होता. यामुळे रोशनने त्या दिशेने पाहिलं तर ते पाहताच रोशनच्या अंगावर शहारे उभे राहिले आणि हृदय भीतीने जोरजोरात धडधड करू लागलं, कारण समोर घोड्यावर बिना मुंडक्याचा एक घोडेस्वार हवेत नंगी तलवार गरागरा फिरवत त्याच्या दिशेने येत होता. काही क्षणात वाऱ्याच्या वेगात तो त्याच्याजवळ आला आणि घोड्यावरून खाली उतरला. घोड्यावरून उतरल्यावर त्याने तीन वेळा रोशनच्या भोवती फेरी मारली आणि तो रोशनच्या समोर येऊन उभा राहिला. तो सरकटा सेनापती आता रोशनच्या एकदम जवळच उभा होता. त्याच्या कापलेल्या मानेचा फुगलेला मांस, त्यातून बाहेर डोकावणारी अन्ननलिका आणि श्वसननलिका व त्याच्या रक्ताने भिजलेलं त्याचं युद्धकवच, असं गर्भगळीत करणार त्याचं रूप रोशनने अगदी जवळून पाहिल्यामुळे भीतीने त्याच्या तोंडातून शब्द फुटणेच बंद झाले. पण तरीही रोशनने हात जोडून न मारण्याची विनंती केली, पण सरकटा सेनापतीवर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. सरकटा सेनापतीने आपल्या दोन्हीही हातात आपली तलवार घट्ट पकडली आणि रोशनच्या मानेवर एक जोरदार घाव घालून त्याची मान धडापासून वेगळी केली. रोशनचं कापलेलं मुंडकं जमिनीवर कोसळलं. रोशन स्वतःच्या डोळ्यांनी झाडावर लटकलेल्या स्वतःच्या बिना मुंडक्याच्या शरीराला तडफडताना पाहत होता. सरकटा सेनापतीने रोशनच्या कापलेल्या मुंडक्याच्या डोक्यावरील केसाला आपल्या घट्ट मुठीत धरून वर उचललं. हळूहळू जड होत चाललेल्या डोळ्यांनी रोशनने त्याच्या आयुष्यातील शेवटचा भयथरार पाहिला आणि अनुभवला. यानंतर रोशनचे डोळे कायमचे बंद झाले आणि झाडाला लटकलेलं त्याचं तडफडणारं शरीरही आता शांत झालं होतं. सरकटा सेनापतीने रोशनचं कापलेलं मुंडकं आपल्या धडावर बसवण्याचा प्रयत्न केला, पण ते मुंडकं त्याच्या धडावर बसत नव्हतं. यामुळे कापलेलं मुंडकं एका हातात धरून सरकटा सेनापती घोड्यावर बसून आपला पुढचा शिकार शोधण्यासाठी निघाला.
आता प्रकाश आणि अखिलेश यापैकी सरकटा सेनापतीचा पुढचा शिकार कोण होणार होता हे आपण सरकटा सेनापतीच्या पुढील भागात पाहू. तर मित्रांनो, हा होता आपल्या सरकटा सेनापतीचा दुसरा भाग. I hope आपल्याला सरकटा सेनापतीचा हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. आपण नक्कीच भेटू सरकटा सेनापतीच्या पुढील भागात. धन्यवाद.